मध्ये स्वागत आहे. माढा विधानसभेमध्ये नुकताच अभिजित पाटील यांच्या बाजून कल लागल्यात जमा आहे. त्या ठिकाणी 14 गावातली काही गाव फक्त उरलेले आहेत, बाकी 48 गाव आणि 42 गावामधून अभिजित पाटील यांना मोठं लीड त्या ठिकाणी मिळताना दिसले. काही काय करतात, उत्साह त्या ठिकाणी शिगेला गेलाय. काय वाटतंय आज अभिजित पाटील लीडवर आहेत?
आज आमचा शेतकऱ्याचा नेता म्हणलं तर अभिजित पाटील आज आमदार झालेत. त्यामुळं सर्व समाजाच्या शेतकऱ्यांच्या वतीनं सर्व म्हणजे अभिजित पाटलांचं अभिनंदन करतो. आज आबांनी जीवाचं रान करून आज आबा आमदार झाले आहेत.
त्या ठिकाणी अनेक वेळा सांगितलं तर 78 गावातून जास्त लीड घेणार, परंतु चित्र वेगळं दिसतंय.
अष्ट्यातून गावातून त्यांना लीड भेटलंच नाही, त्यांना भेटलं फक्त 100-200चं लीड.
नक्कीच. काय वाटतंय अभिजित पाटील आज आमदार झाले, चित्र स्पष्ट झालं.
आता एकंदरीत पाहिलं तर सगळ्या गावची पुढारी एकीकड आणि जनता इकडे होती. जनतेच्या मनात होतं ते जनतेने केलेलं आहे. शेतकऱ्याचा काय वर आबा आहे आणि ह्याला एकमेव कारण म्हणजे 35 रुपये भाव, त्यामुळंच आबांचा विजय हा निश्चित झालेला आहे. शेतकरी एकीकडे होते आणि जनता इकडे होती. लोकांनी जी आतनं करायचं ते केलं, फक्त पुढाऱ्यांना होय होय नाही होय होय म्हणत होते, परंतु लोकांनी आतून जी करायची ती पेटी मतपेटीमध्ये जाऊन आपला हक्क त्यांनी बजावलेला आहे.
78 गावाबद्दलच्या अनेक वल्गना केल्या जातो, त्याबद्दल काय वाटतं?
78 गावात आबांनी भरपूर ऊस आणलेला होता, त्यामुळं तिथं आबांचं चांगलं वारं होतंच, नाही असं नाही. परंतु त्यांचं आपण पाठीमागच्या 3 टर्म त्यांच्या टर्म बघितल्या, त्यांना कुठल्याच गावातून 55,000च्या वर कधी गेले नाही. ती 3 टर्म तुम्ही बघा. आणि त्यांनी फक्त वारं तयार केलं होतं. त्यांनी का वारं तयार केलं की त्यांना वाटत होतं की 78 गावात जर आपण वारं तयार केलं तर 42 गावातून मतदान जास्त होईल. आणि आतापर्यंत 3 टर्म ते फक्त 42 गावावर निवडून आले, परंतु 42 गावातला तालुक्यातला हा जो शेतकरी वर्ग आहे, मतदार वर्ग, तो फक्त आणि फक्त आबांच्या पाठीमागं, कारण की तालुक्यातला नेता आहे, घरातला नेता आहे, म्हणून आबांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे.
नक्कीच. काय वाटतंय आज आबा आमदार विजयाच्या दिशेने गेले?
अतिशय आनंद झालेला आहे. एक शेतकऱ्याचा मुलगा आमदार झाला आणि जशी म्हण आहे राजाचा मुलगा राजा होत नाही, तसंच शेतकरी राजा आमदारचा मुलगा आमदार झाला नाही आणि हुकुमशाही आणि दादागिरीचा हा नाश झालेला आहे. आणि हे सांगतो.
तुमचं गाव कुठलं आहे?
कासेगाव.
म्हणजे पंढरपूर मंगळ. आबाच्या प्रेमाखातीर इथं आला.
आबाच्या प्रेमासाठी पण गेले 15 दिवस झालं सर्व आम्ही कार्यकर्ते रात्रंदिवस पडतोय.
तुम्ही 78 गावात काम केलं का 42 गावात?
आम्ही 78 गावात काम केलं.
तिथला काय रिझल्ट होता?
तिथं असं होतं की एकदम हुकुमशाही होती, घरातून लोक बाहेर पडत नव्हती, पण लोकांनी त्यांची जागा मतदानाच्या रूपाने दाखवलेली आहे.
त्या ठिकाणी 25,000 लीड असं शिंदे घराला मिळेल असं म्हणतो.
नाही नाही नाही, अफवा होती सगळी. का तर हुकुमशाही होती, लोक बाहेरच्या बाहेर पडत नव्हती, पण आतनं फक्त आणि तुतारी. आणि
आज गुलाल बाहेर येऊन उधळणार का?
100% उदाहरण. आज असा जल्लोष होईल की पूर्ण महाराष्ट्र जनता बघत राहील की माढ्याचं काय झालं.
शहरातून सुद्धा भरपूर लीड मिळाला.
भरपूर 100% भरपूर लीड मिळाला आहे. यासाठी मोहिते परिवार असतील सर्वांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
काय वाटतंय एकंदरीत आबा विजयाच्या दिशेने घोडदौड करतायत, मोठं यश त्यांना मिळतंय? तुम्ही बोला, तुम्ही सांगा.
अभिनंदन आबांचं, विजय झाल्याबद्दल.
या.
काय वाटतं एकंदरीत 78 गावातून असून 42 गावात असून 14 गावात एक मोठा विजय त्या ठिकाणी मिळताना दिसतोय.
आजचा आबांचा विजय हा ऐतिहासिक विजय असेल. महाराष्ट्रामध्ये अग्रक्रमाने जो विजय असेल त्याच्यामध्ये अभिजित आबांचा हा विजय नक्कीच, म्हणजे 30 वर्षाची एक हाती असणारी सत्ता उलथवून लावून त्याला एक शेतकऱ्याच्या पोरानं एवढ्या 30 वर्षाची सत्ता आपल्या सर्वसामान्य लोकांना सोबत घेऊन आबांनी उलथवून लावलेली आहे. आणि जनशक्ती विरुद्ध धनशक्ती अशी ही निवडणूक होत होती आणि ह्याच्यामध्ये जनशक्ती निश्चितपणाने आपले निवडून आलेली आहे. आणि आबांचं कर्तृत्व असेल, सामर्थ्य असेल, याच लोकांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. म्हणजे अगोदर वल्गना केली जात होती की 78 गावातून तिकडून त्यांना लीड मिळेल, 48 गावात 42 गावात आबा मायनस राहणार आहेत, पाहिजे तेवढं लीड मिळणार नाही. पण आम्ही 42 गावातले कार्यकर्ते, आबा सुद्धा 42 गावातले आहे.
गाव कुठलं तुमचं?
गाव जळोली आहे, मी विठ्ठल कारखाना डायरेक्टर आहे.
किती गावातलं?
गावातनं 760 मताचं लीड आहे.
अपेक्षित आहे?
अपेक्षित आहे, नाही नाही अपेक्षित तेवढं होतं मला, कारण 2100 मतात 760, त्यांना फक्त 600 मतं पडलेत, म्हणजे त्यांच्या डबल पेक्षा 200 मतं आबाला लागाव आहेत.
त्यांच्या गावात डायरेक्टर तुमच्या गावात आहे ना?
हा?
युनिट क्रमांक 2.
नाही नाही, त्यांचा नव्हता आमच्या गावात, पण आमच्या गावचे सरपंच असतील, ते त्यांचे कार्यकर्ते असतील, एवढे रात्रंदिवस पळून काम करत होते, पण लोकांनी त्यांचं कोणाचंही ऐकलं नाही. आणि आबांनी आबांसारख्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्य पोरांच्या आमच्या गावातील असतील किंवा तालुक्यातील संपूर्ण 134 गावामधील लोकांनी आबांच्या पाठीमागं आबांचं कर्तृत्व सामर्थ्य मान्य केलं, कारण आबांसारखं नेतृत्व भविष्यात माढा विधानसभेच्या मतदारसंघासाठी गरजेचं आहे. कारण 30 वर्षाचा जो माढा विधानसभेचा जो विकास खुंटला होता तो आबा एक वेगळ्या उंचीवर आज माढा विधानसभेला घेऊन जाणार आहेत. आणि त्याच्यासाठी परत एकदा माढा विधानसभा मतदारसंघातील त्यातल्या त्यात विशेषतः 78 गावातील लोकांनी सुद्धा खूप सहकार्य केलं. मी 78 गावातल्या नेमगाव टेंभुर्णी गावात काम करत होतो, 5 गावं माझ्याकडे होते, त्यातलं फक्त एक गाव मायनस आहे, नाहीतर बाकीच्या चारही गावामध्ये लीड मिळालेला आहे आबांना. म्हणजे इतका अनुभव चांगला आला आणि 42 गावातील लोक आबांच्या पाठीमागे, म्हणजे नुसतं लीड मोजायचं अशा पद्धतीचं आबांचं नुसतं इतकं पटापट लीड वाढत गेले की डायरेक्ट 20,000 25,000 30,000 आबा गेले.
नक्कीच. काय वाटतं एकंदरीत 78 गाव, 42 गाव आणि 14 गावात काय?
78 गावात सुद्धा बरोबरी झाली, सगळीकडे 156चं लीड आहे आणि 42 गावात तर भरपूर लीड आलंय प्रत्येक ह्याच्यात, आणि बाकीकडं अकलूज भागात सुद्धा लीड आलेला आहे. एकंदरीत मला असं म्हणायचं आहे की गुंडगिरीचा पराभव झालेला आहे.
या ठिकाणी माढ्यातली जनता 78 गावातली अशी म्हणत होती की 25-30 हजाराचं लीड रणजित बबनराव शिंदे यांना जाईल, परंतु चित्र अतिशय वेगळं आलं. अभिजित आबांनी सुद्धा आघाडी घेतली.
हो, बरोबर आहे. कारण काय झालं, इतक्या दिवस खमक्या उमेदवार मिळत नव्हता आमच्या भागाला, म्हणून लोक शेवटी तिकडं जायची, पर्याय नव्हता म्हणून. ह्यावेळेस उमेदवार चांगले मिळाल्यामुळं उघड उघड लोक आले. काही लोकांनी झाकून पण केलं मतदान काय, कारण गुंडगिरी ह्यांची असल्यामुळं भरपूर त्रास होता त्या तालुक्यात. कारण माझ्यावर सुद्धा 10/2/20ला हल्ला झाला, त्यातून मी वाचलोय.
तुमचं गाव कुठलं?
माझं गाव टेंभुर्णी, मी ग्रामपंचायत सदस्य आहे 1 नंबर वार्डातून, टेंभुर्णीमधून. तर अशा पद्धतीने थोडं जरी काय झालं, माझी संस्था लाटण्यासाठी माझ्यावर हल्ला केला होता बबनराव शिंदे आणि रणजित शिंदे आणि त्यांचे नातेवाईक विनोद तांबे.
किती वर्षानंतर तुम्हाला न्याय मिळाला?
आम्हाला 30 वर्षानंतर न्याय मिळाला. काय
अगोदर तुम्ही त्यांचंच काम करत होता का?
आम्ही त्यांचंच काम करत होतो, बबनदादाचे कार्यकर्ते होतो. जवळजवळ बबनदादांच्या संघ सारखं आम्ही फिरत होतो, त्यांच्या गाडीत फिरायचो जायचो, तरी सुद्धा माझ्या संस्थेवर डोळा ठेवला आणि मला त्रास केला वेगवेगळ्या प्रकारे.
तरी सुद्धा अन्याय.
माझ्यावर बोगस गुन्हे पण दाखल आहेत सध्या बी, अगोदर पण होते, त्यातून काही जणातून मी निर्दोष झालो काही गुन्ह्यातून.
या सर्व गोष्टीला आबा न्याय देतील का माढा विधानसभेत?
100% नक्की न्याय देतील. लोकांचा विश्वास आहे तसा, त्यांनी विश्वास संपादन केलेला आहे.
या ठिकाणी बघितलं आपण अतिशय यांच्या जे भावना आहेत अतिशय उद्रेक त्या ठिकाणी दिसतोय. कुठेतरी गुंडशाहीला खात्मा केला त्यांची भूमिका आहे. आपण आत मतदान केंद्रामध्ये आहोत. ही जगात मतमोजणी अधिकारी आहेत त्यांची ही आपण मुलाखत घेतली की त्यांच्या नेमक्या इथं विजयाची सगळ्यात अगोदर ह्याला समजलं, त्यांच्या भावना आपण जाणून घेतल्या. पुढील भावना आपण कार्यकर्त्यांसुद्धा जाणून घेणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ थांबूया. तुम्ही बघितल्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.